कासवे या गावातील माहेर असलेल्या पंचवीस वर्षीय विवाहितेचा पतीसह चौघांनी छळ केला. तसेच दीरने या पंचवीस वर्षीय विवाहितेच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करीत तिचा विनयभंग केला. हा प्रकार पीडित विवाहितेने पती व इतरांकडे सांगितला असता चार जणांनी तिला शिवीगाळ करून मारहाण करीत माहेरी सोडून दिले. ही घटना दिनांक एक डिसेंबर दोन हजार एकोणावीस ते सतरा जून दोन हजार चोवीस दरम्यान घडली. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक तीस september सोमवार रोजी sakali नऊ वाजून पंधरा मिनिटाला चार जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. कासवे या गावात एक पंचवीस वर्षीय विवाहितेचे माहेर आहे. या विवाहितेने faijpur पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार तिचा विवाह नाशिक रोड येथील रहिवासी तरुणासोबत झाला होता. तेव्हा विवाहानंतर पती, सासू, सासरे आणि दीर यांनी या विवाहितेचा छळ केला. यातच दीरने या विवाहितेच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करीत तिचा विनयभंग केला. सदर घडलेला प्रकार पीडित महिलेने आपल्या पती व सासूंना सांगितला असता सासू, सासरे, दीर, पती या चौघांनी या विवाहितेला शिवीगाळ करून मारहाण केली आणि तिला माहेरी सोडून दिले. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध विवाहितेचा छळ तसेच विनयभंग आदी कलमान्वये gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार प्रभाकर चौधरी करीत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.